जून महिना सुरू झाला. खूप मोठं वादळ आलं, सोसाट्याचा वारा, भयंकर पाऊस आणि इतका वारा होता, वादळ होतं की त्या जंगलातली काही झाडं उन्मळून पडली. त्यातलं हे झाड सुद्धा उन्मळून पडलं, ज्या झाडावरती त्या कावळ्यानं आपलं घरटं केलं. आणि दुर्दैवानं अपघात घडला. त्या कावळ्याची पत्नी, त्याची ती छोटी छोटी पिलं ही त्या आघातानं त्यांचा मृत्यू झाला. तो कावळा वाचला. दुसऱ्या दिवशी दिवस उजाडला. रात्रीचं वादळ वारा होऊन गेलेला हा सगळा अत्यंत वाईट प्रकार. आणि तो कावळा खूप शून्यामध्ये शोक करत बसलेला. योगायोग असा, कथेची गरज म्हणा, योगायोग म्हणा, त्या मुंगीची आणि कावळ्याची परत भेट झाली. आणि ती मुंगी त्याचं सांत्वन करू लागली, दादा, मी 2 महिन्यापूर्वी तुला जे सांगत होते ते ऐकलं असतं तरी पश्चातापाची वेळ जीवनात आली नसती. तो म्हणाला, ताई, तुला काय सांगायचं होतं? मला असं वाटतं सगळं घडून गेल्यावर मग म्हणायचं काय सांगायचं होतं. आता मारा बोंबा, याला काय अर्थ आहे? म्हणून तरुण पिढीनं ध्यानात ठेवावं, वेळीच मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनही उशिरा घेण्यात काही अर्थ नाही आहे. अब पछतावे क्या होत जब चिडिया चुग गई खेत. सगळं घडून गेल्यानंतर आणि जीवनात वाईट प्रसंग आल्यानंतर मार्गदर्शनाचा उपयोग काय होईल? तुमचं तारुण्य निघून गेलं, तुमच्या जीवनातल्या कर्तबगारीच्या संधी निघून गेल्या आणि सगळं निघून गेल्यावर मग आमच्याकडे येतात आणि म्हणतात, महाराज आम्हाला माळ घाला. तुम्ही संत मायबाप,
एवढा करा.
एवढा उपकार.